नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या आठवड्यात कृष्णा नदीच्या पाण्याच्या पात्रात इंगळी येथील युवक रोहन पाटील हा नैवेद्य देण्यासाठी गेला असता पाय घसरून पडून मृत्युमुखी पडल्याने जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासनाकडून त्याला शासनाने त्वरित मयत रोहन पाटील याच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांची मदत चिकोडी सदलगा विधानसभा मतदारसंघाचे आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते आज वितरण करण्यात आले. त्यावेळी त्यांच्या समवेत चिकोडीचे उपविभागीय अधिकारी सुभाष संपबावी, चिकोडीचे तहसीलदार चिदंबर कुलकर्णी, महसूल निरीक्षक RI Naik तर इतर ग्रामस्थांनी आणि अधिकारी उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.